ही असा सहावारी साडी माझ्या दोन तीन व्हिडिओत तर तुम्ही बघितला असाल, पण ह्या साडीची ना अशी बॉर्डर आहे ना, त्यामुळे ही ना नऊवारी नेसूक येता आणि मस्त येता. मी एकदा दोनदा स्वतः पण ट्राय केलेलं आहे, फोटो काढून दाखवीन नंतर असतील तर माझ्या गॅलरीत. <laughs> आता ही कशी, आता काय इले गौरी गणपती, आणि गौरी गणपती कसा सणासुदीक आपल्याकडे नऊवारी साडी आहे त्या टायमाक नसता, मग त्यासाठी काय करायचं, सहावारी साडी बॉर्डरवाले भरपूर असतात, त्याची नऊवारी नेसूया. चला मी दाखवते, पण मी नेसवतले माझ्या चेडवाक, माझ्या मालवणी चेडूक. आता या चेडवाक मी सगळे दागदागिने घालून नटवलंय, फक्त काय केलंय साडी नेसूची आहे, ब्लाऊज वगैरे घातलंय. ही आतली बाजू आहे आणि आपल्या दीड मीटर साडी सोडूची आहे आणि ही कमरेक घेऊची. आता आता ही बघा, ही दीड मीटर मी सोडलंय हय साडी. आता इथे बरोबर गाठ मारायची, गाठ मारायची की त्या माहिती आहे पोरी नीट उभे राहूनच नाही, व्यवस्थित घट्ट गाठ मारून घ्यायची.
सुटली नाही पाहिजे.
हम्म, पोरी नाचतले ना, गौरीचे फुगडे घालतले. दोन गाठ मारले मी.
मी तर घालणारच आहे.
हा आता पाय लांब कर. जो दीड मीटर आपण काढला हो ना तो आता डाव्या पाया खालून घ्यायचो. ही काठ अशी सरळ करायची, गाठ मारल्यामुळे जरा ही होता. आता पाठ कर चेडवा, डाव्या पाया खालून घेतलो तर हैसून दाखवतोय. त्याचे आपण ह्या काठीप्रमाणे मिरे काढायचे,
छोटे छोटे काष्टेप्रमाणे.
छोटे म्हणजे आपल्या हा नाही असे बरोबर ह्याच्या काठाप्रमाणे येऊक वयात ॲडजस्ट करायचे. हे बघा, आणि ते पिन नाही तर चाप लावून घ्यायचे. आणि नऊवारी साडी नेसूची आहे ना तर बॉर्डरवाली साडी घ्यायची. हे बघा, हे व्यवस्थित असे करून घेतले प्लेटी की हे आपण आतमध्ये घुसवायचे. ह्यो झालो आपलो पाटचो कास्टो. ह्यो असंच घुसवते आधी, मग पिनअप करूचा, नंतर पदर येतलो तेव्हा त्याका पिनअप करू ह्यो. ह्यो असंच घुसवून ठेवते आधी. आता परत आपण पुढे जाऊया. आता मी ह्यो आपलो उजवीकडचो भाग हा थंय मी पदर काढून घेते.
मोठो
ता हलता बघ किती गप रव वायच. आता नुसतं ह्यो पदरच आपण उजव्या पायातून खाली घालून घेऊचो. हा. हे आपले केसाचे चाप असतात ना चिमट्यासारखे, ते लावायचे. पिनअप केले ते आपली साडी खराब पण होता जास्त पिना लावली तर. हे असे चाप लावले की बरा पडता.
पदर दाखवा कसा बनवला.
ह्यो बघा, ह्यो पदर आता काढलाय, लावते मी दाखवते तुमका. आता ह्यो मी खालून घेते उजव्या पायाच्या, पाय लांब कर गो. उजव्या पायाच्या खालून बघा ह्यो इलो बाहेर. आता ह्यो बघा, ह्यो असं मी पदर काढलाय. सहावारी साडीचे पदर जरा क-, छोटोच असता ढोपरापर्यंत. आपल्या नऊवारी साडीचो पदर ढोपरापर्यंत असता, सहावारी साडीचो पदर मोठो काढतो आपण. आता हे मी पिन लावून घेते.
काय ते चाप लावलात ना,
हा तो चाप आता काढून घेऊया.
हा
ह्यो बघा चाप काढून घेतलाय. आता ह्यो पदर असो व्यवस्थित नंतर करायचो. आता जो आतमध्ये जो उरलेलो पोर्शन आ मिऱ्यांकडचो, आपल्यासारखी जर बाई असत तर एकच मिरी येता, नाहीतर साडीचो घेर जर सहा मीटर मधलो ब्लाऊज काढलेलो असत तर एक पण मिरी येऊची नाही. आता पोरग्यांका नेसवतो म्हणून दोन तरी मिरे येतात. मी नेसले तेव्हा माझी एकच मिरी इलेली. ही बघा, ह्याचे आता मिरे काढून घ्यायचे. इथे पोर्शनला टक करायची म्हणजे घुसवायची जिथे आपली गाठ असता. हे बघा, ह्या असा ह्या पाटची पण ही घ्यायची आणि ही पुढची, आणि हा आपण पिन लावून घ्यायचो, मागच्या साईडने लावायचो,
म्हणजे दिसला नाही पाहिजे.
म्हणजे आपल्या पायाचे पोटळे दिसत नाही. छोटी मुलगी असो तर की जरा पण पायाचे पाठसून पोटळे दिसणार नाही. आता ह्यो पाठची बाजू,
हो पाटी.
हम्म. आता आपण परत हे काष्टा जो खोवलो तो काढून घ्यायचो आणि ह्याचा पदराचा भाग हा तो है आतमध्ये टक करायचो, घुसवायचो. बॉर्डरच व्यवस्थित येऊ कोई, नंतर मग तुम्ही व्यवस्थित बारीक काढलास तरी चालत. ह्यो माझो पदर जरा जास्तच इलो, दीड मीटर सोडूक नको होतो, एक मीटरच सोडूक होय होतो, कारण आपण मोठे असलो ना की दीड मीटर सोडूचो लागता. त्यामुळे हे बघा खोचूचा भरपूर लागला, मग त्याचे मिरिये जास्त इले असते. आणि परत इथे एक पिन लावायचो. ह्या पायाचे पण पोटळे दिसता नाही. पदर पुढे पकड गो. इथे एक पिन लावून घ्यायचो आपण आतल्या साईडने. बघा व्यवस्थित आपल्या नऊवारी साडीत जसे हे असतात तसेच इलेत. अशा प्रकारे माझी सहावारीची नऊवारी साडी गौराईक नेसून झाली माझ्या चेडवाक. बघा फक्त तुम्ही हय गाठ मारलास ना थंय तुम्ही व्यवस्थित जर नाडी दुसरी कुठली बांधलास ना तर अगदी बघा पाटून फुडून व्यवस्थित नऊवारी साडी झालेली आहे.
चला आता हा काय बाजू नाही कंबरपट्टा.
नऊवारी असल्यावर कंबरपट्टो होयोच.
हम्म, गौरी आपली अशी तयार झालेली आहे, नटून मटून मस्त अशी.
मी कसा दिसतोय त्या कमेंटमध्ये नक्की सांगा.
हा, आणि तुम्ही पण तुमच्या गौरी गणपती असा साडी नेसा, गौरीचे फुगडे घाला आणि सहावारीची नऊवारी म्हणजे नऊवारी साडी नाही तर टेन्शन नाही, कळला? असा parab kitchen मधून ह्यो व्हिडिओ तुम्ही लाईक नक्की करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीप्रमाणे हसत रहा आणि असे नवनवीन व्हिडिओसाठी parab kitchen पाहत रहा आणि तुमका गौरी गणपतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सबस्क्राईब करा. हसत राहा, पाहत राहा. शुभेच्छा.
धन्यवाद.